नाही नाही, तू काय म्हणला मला मग मी कुणाचे ताट उचलले, कुणाचे ताट उचलले सांग बरं.
अरे आ- काय आ मग तुला पुण्यात तू जे काय केलं मी ते फक्त तुझं ओपन केलंय, सगळं कार्यक्रम तुझा ओपन नाही केला.
मी मी ताट कुणाचे उचलले पुण्यात?
तू पुण्यात कुठं होता?
हा कर ना यार, बिंदास कर ना.
हिंजवडी I T पार्कला, हिंजवडी I T पार्कला काय करत होता काय नाही ते सगळं मला माहितीये.
माझं काय ओपन करायचं तर कर ना तू.
काय तुझ्या तू रोज माझ्या नजरेत होता तिथं, तू रोज माझ्या नजरेत होता, परंतु तू असं का बोलला की सहा सहा हजार सहा लाखाची माझ्या बुडाखाली गाडी?
हा कर ना, बिंदास ओपन कर ना, मी सांगतो ना, ओपन कर ना. हा अरे एक मिनिट ऐक, तू माझं ओपन करतो म्हणलास तर बिंदास ओपन कर.
अरे तुझ्यापेक्षा मोठी गाडी माझ्या बुडाखाली बसायला आहे.
मला मला तसलं धमकी देऊ नको.
काय
माझं काय माझं काय ओपन करणार आहेस तू?
ए हे बघ, धमक्या देत नाही, ए धमक्या देत नाही, मला धमक्या द्यायला जमत नाही.
हाय
आणि मी धमकी दिली तर मी बाजारात उठव, तुलाही पण सांगतो, कळलं ना?
नाही नाही, काहीच नाही घंटा. माझं बाजार उठव ना मग, माझं बाजार बाजार उठव ना.
त्यामुळे ना त्यामुळे ना तू आहे ना तू तू जरा नीट व्यवस्थित अजून सुद्धा व्हिडिओ तुला जे बनवायच्यात ना तुमच्या नेत्यांवरती व्हिडिओ, मी काय सांगतोय, तुला जे बनवायच्यात ना तुमच्या नेत्यांवरती व्हिडिओ बनव, माझी काहीच अडचण नाही.
हा नाही नाही, मी सुधरत नसतो, मी नसतो सुधरत मी. हा बिंदास. मग आमच्या आरक्षणाला विरोध करणार सगळ्या व्हिडिओ बनवणार, मी बनवणार व्हिडिओ
हा, पण आमच्या जर ओबीसी जर ओबीसी नेत्यांवरती जर तू व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, बघ तू व्हिडिओ टाकायला सुरुवात कर, काय अडचण नाही, तू कर व्हिडिओ टाकायला सुरुवात.
बनवणार बनवणार बनवणार, हजार बनवणार, एक नाही हजार बनवणार. हा चल, हा हा, चल चल, माझं काय वाकडं करतोस तर कर, चल.
तुला नाही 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 तुझी कशी वाकडी करतो ती बघ फक्त. तुला नाही रडवलं मी, अरे तुला शेट उपट्या तुला काय करतोय ती बघ लावड्या.
काय शेत करीत नाहीस माझं, चल चल. ल, तुझ्या आईची पुच्ची काहीच करीत नाहीस तू, चल चल.
तू फक्त तुझ्या आईचा घातला भोकात पाय तू. अरे लावड्या तू बनवले व्हिडिओ मर्दाच्या अवलाद असेल तर बिनमिशाच्या अवलाद, तुझ्या आईला झवलं, तुझ्या तुझ्या आईचा दाना.
लवड्या पाटलं तर पाटलाने धोन काढले अवलाद ठेवा तुझ्या आईचा राणा काय तुझ्या आईची पुच्ची काय तुरीच्या पटत काढलेल्या अवलाद, ह्या आईची पुच्ची तुझ्या.
अरे ठेव लावड्या तू, तुझ्या आईचा बळे, अरे तू उसात काढलेल्या अवलाद.